काय रे, सकाळपासून ले तू काम करलेस आज, मला काय समजानच नाही आलं. हा.
अहो, मग आता डाळ नाही ना आपल्याला, डाळ करावं लागेल ना दुसरी. थोडी डाळ आहे मग आता म्हणलं.
आणि एवढी मोठी डाळ केली ती, मग ती डाळ कुठे गेली आता?
तुमच्या बहिणीला दिली ना, तुमच्या माय आज तुमच्या ते चुलतीला दिली.
मग आपल्या बहिणीची बहीण दिली तीस? हा, जरा खरं बोल ना. मग एवढे चाबरे कसे तरी तुम्हाला काय समजत नाही यार. हा, स्वतःच्या बहिणीला द्यायची, स्वतःच्या बहिणीला म्हणतं ना, ज्यावेळेस डाळ बनतो ना म्हणा की त्यावेळेस खडी नेसावं लागते, हा कडकाने अडकाने काढावं लागते त्याच्या म्हणले. हा, हे सांगायचं ना. हं? आणि मला काय म्हणते, तुमच्या बहीण डाळ दिली. मग बहीण तरी कधी येते की ते सांग बरं.
या पण नाही यावं तुम्ही सगळ्या कुचकत, समजलं का? माझ्या बहीण भावंड लहानपणापासून तुमच्या दारामध्ये राबले तर मरणाची. होय हा? तुमचे सगळे कुचकेच आहेत.
आणि तुमचे काय चांगले आहेत बाबा. हा, अरे त्या बापा सर सारे कुचकेत, किती जळते मायावर.
मग काय तुमच्याकडं जळायला बिल्डिंग आहे तुमच्याकडं.
अरे काही का असं, पण मी चटणी मिरची आपल्या घरची खातोय. कोणच्या दारात जातो की मी कधी जातो का सांग मला.
बरं, तुम्ही काय करा, तुमचं तुम्ही काय करा, एक परत घ्या आणि थोडंफार काम करू लागा मला या बाता ठोकूस तर.
हा?
कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, काम धंदा नाही आणि काय नाही, मला पण काम नाही करून देणार तुम्ही.
पहा आता.
आणि माझ्या नादी लागू नका, उठा इथून.
भावांना बहिणी पहा, म्हणजे नाही काही तर 8 धड्याची डाळ बनली ते. किती? 8 धड्याची डाळ.
हा, 20 धाड्याची म्हणा डायरेक्ट.
8 आणि 8 धड्यातून तिने काय केलं माहिती आहे का? सारी डाळ वाटून टाकली. ह्या बहिणीला दी, त्या बहिणीला दी.
त्या भावाला
एखादी बहीण म्हणली का की बाबा ताई तुला निसू लागते, तो ही परेशानी होती, पण इतकं ताणून ताणून घेती इथं आणि ताणून ताणून त्याला देती.
मी निसू लागते,
ज्ञान आपल्या घरचं आहे, ज्ञान आपल्या घरचं आहे.
अहो काय होत आहे तुमच्या घरची आहे की डाळ, त्याला काय होत आहे, बहीण बा आहे मग ती.
हा, हे बघा आता, हे बघा किती एवढी पडी आहे. आणि बघा खडे नाही टाकले इथं, इथं टाकून दिले.
अजून दोन पोते आहेत वावरामध्ये टाकलेली, ती आणायची, ती निसायची अजून. मग काय होत आहे
पाहिलं का, म्हणजे बहिणी भावामध्ये इतका जीव गुंतला बायाचा.
त्याला किती का केलं ना तर तो आहे ना लय हरामखोर, जावायची जाती लय हरामखोर. त्याच्यामुळे आहे ना जावायला कधी जीव नाही लावून.
लवकर लवकर मग अजून दी कोणाला तरी घेऊन. ही डाळ काय करा आता बनव, अजून एखादी दुसरी बहीण असेल कोणा कोण्या कोपऱ्यामध्ये आजूबाजूला बंबईला, त्याला देऊन टाकावं.
बरं तुम्हाला एवढे ताणे कम द्यायला लागला तर उठता का तुम्ही इथून?
अरे ताण द्यायचं म्हणजे काय मला समजा ना, म्हणजे आई तर सारं द्यायचं ना, आपण ताणत बसायचं म्हणजे काय मला समजा ना त्याला.
द्यावं ना मग काय होतं, बहीण आहे मी.
हा
आता नाही द्यायची कोणाला, आता हे आपलं करायचं.
नाही नाही देऊन टाक ना, एखादी आली ना देऊन टाकायची. काय म्हणा आपल्या वाढत म्हणा सर, आपल्या वाढत काय कमी होते का म्हणा, घेऊन जा म्हणा, 2-4 दिवस राहा म्हणा. हा ते पहा निशीने कसं येतं.
पाठला कळ लागली ना मायावाल्या निशाणा जरा तरी नुसत्या बाता ठोकायलाच का होय?
हो,
हा
पाठीला कळ लागली ना तर ज्याला डाळ दिली ना त्याला मात्र निसू लागा म्हणा, कशी पाठीला कळ लागती हे बघा म्हणा.
द्यायला मग
आयतं नेण्यामध्ये असं काम करण्यामध्ये काहीतरी फरक असेल ना. तर बघा आपलं स्वतः मग काम केलं काय होते.
ते जाऊ दे, ते सोडा. मला 5,000 रुपये दे चला, मला शॉपिंगला जायचं आज. शॉपिंगला जायचं 5,000 रुपये.
घ्यावात ना मग, भावाकडून घ्यावात, बहिणीकडून घ्यावात. हा तू म्हणते ना मला काय कमी, मला काय कमी दाजी, दाजी मला काय कमी नाही.
किती आणली आज होय?
हां
किती भिंगरी किती आणली?
हा बिंगरी काय
एक नंबरचा नौटंकी माणूस आहे बरं का भावंड बहीण हो. एवढा मी म्हणते ना गोगल तोंडे गोगले वाहनाचा. आता सकाळी दार ढुसून आले बघा की आता या माणसाने इथं कदर द्यायला मला भावंड बहीण खरं सांगायली.
ही अशी बाया फक्त मी हिलाच ओळखू शकतोय.
हा
हिचे काय माहिती का, गोगल गाय आणि पोटात पाय, आणि अशी घुलीती मला, अशी घुलीती दाजी असं झालं जायचं झालं म्हणून खरं गोष्ट हो काही गोष्टी.
मग ओके मला नका बरं मग मांड तुमच्याजवळ काय घुलवायला, काय आहे तुमच्याजवळ घुलवायला?
हा
हे जेवढं आलंय का हे माया पाय गुणाने आलंय, पण तुम्हाला खाता याय नाही नीट.
तिच्या पायाला पान चिरे किती पडेल तर तिच्या पाय गुण पा कसं दाखवतोय पाय.
अहो माया पाय गुणाने आलाय नाही तर भिकारी होता तर समजलं का?
हो ना
माया पाय गुणामुळे तुम्हाला एवढा हे झालंय, पण तुम्ही असे माणूसच नाही तर मला सुधरू द्यायचं तुम्ही सुधरणार माहितीये का?
भावांना म्हणून तुम्हाला
तुम्ही मला असं बरबाद करायला लागला.
हिचे पाय गुण इतके भारीच बरं का. हिच्या पायाला चिरा पड्या दाखव रे, पाय ते
बस नका पलटू.
दाखव ना. हे आपल्या पायासारखे उमटत नाही बरं पाय ते, नाही का ते चुडेलींचे,
या माणसाला या राक्षसाला एवढी सोन्यासारखी बायको भेटली, लक्ष्मीसारखी बायको भेटली, हा तरी मै गिनत नाही, मै किंमत नाही. किती टॅलेंट आहे मायामध्ये वय. हे करू आपण दाजी ते बिझनेस टाटू ते टाटू, पण कशाचा हे माणूस मला बरबाद करायला भांडो तुम्ही.
त्या चुडेलींचे पाय नाहीत का असे उलटे राहतात,
हा उलटे तर माझे पाय.
तसे हिचे उलटे पाय आहेत पहा.
हा चुडेल आहे मी, चुडेल होती नाही.
आणि चुडेलीनी तुम्ही पाहते पाय दाखवतो तुम्हाला, दाखव चल चल पाय दाखव बरं कसे आहेत. हा
काय म्हणावन काय नाही बोलावा.
अरे एक एक बिबवा त्या पायात जाईन बिबवा इतक्या पायाला तर चिरा पड्यात.
बिबुवा बिबुवा तरी काय घालायला लागला तर माझ्या पायाला माय
हा
काय घालायला लागला बिबुवा उगाच घेण्या देण्याचं.
एवढी तर अशी ती. आणि हिच्यासारखी मी तर म्हणतोय एक जण मला पैसे घेऊन आलता 50,000 रुपये. ही म्हण दाजी मला पैसे द्या म्हणे.
कशाला
मग थांबत होतो 10-5 मिनिटं पैसे देतो म्हणे, देतो म्हणलो.
कशाला
आणि ही म्हणल्यात नंतर ते माणूस पळून गेला ना.
मेल्यानंतर? मी मेल्यानंतर
तू म्हणल्यात नंतर
तुम्हाला बोलला तरी सुधारायला का दाजी? काय बोलत तू?
अरे तू काय म्हणला पैसे द्या म्हणे. मग थांबल मग एक जण पैसे येणार म्हणलो.
हा लय जाण काय जाबान बरं तिची. ती जर म्हणली कुणी मरण तर मरते बरं का. लयच बेकार बाई. तिच्या जिबीला शेंडा बघा कसा आहे. दाखव शेंडा जिबीचा असं दाखव ना, सर दाखव ना. बघा हे बघा कसा शेंडा हलतोय जिबीचा. तर जी म्हणली ते तिचं खरं होतंय, त्याच्यामुळे ती जास्त बोलत नाही बरं का. एखादं मला नाही मानत त्यांनी काही काय सांगते ती. हां तिचा काय भरोसा नाही बाबा.
किती झालाय होय?
टाईम अजून
किती किती झालाय?
कामाला टाईम मला अजून, काय टेन्शन नाही. फक्त निश्चित तू आणि चांगलं निश्चित.
हा
तुला चष्मे दिसत नाही काय?
दिसते.
हां हा ते खडे फेकायला का डाळ फेकायला तू?
चला घ्या ना,
हां
चला परत घ्या बरं, घ्या बरं, निसा बरं परत. मग गुम हो माझ्याची गोम दाखवा, त्याची गोम दाखवा, ही गोम बघा
हे बघ गोम. मी नाही म्हणलं का?
कुठून निघली वा माझी गोम काळ्या जुबानाची म्हणून.
हे मी नाही म्हणलं ते हिच्या जी काळ्या जाबाची बाया ही हिच्यामुळं काय होऊ शकते.
ए हा कसली पाल निघली आपलं सर, गोम निघली बाय मग.
हां हे बघा बघ घ्या, ही गोम आहे, हिनं गोम जादूने तयार केली.
हा बस काय बघा काही गोम.
हिला आले भारी जादू येते हिला.
काही
हे बघा गोम कशी करते
अवे
हे बघून घ्या. इतकी बाया जादूगरी नाही. हा जादूने गोम आली नाही तिनं, मग त्याच्यामुळे भी वाटते मला तिच्यावर. आता ती गोम बाहेर नेऊन फेकावं लागेल. आता होती गोम इथं निसर्ग म्हणलं नाही तुम्हाला की भावांना बहिणीच्या जिभेला शेंडा आहे आणि शेंडा तिने हल्ला तो गोम लगेच तयार ती झाली इथं.
तुम्हाला जास्त चढली भिंगरी,
आता मला चढी भिंगरी. आता भिंगरी भेटतच नाही आमच्या गावात कधी.
तेच नाही तुम्हाला भिंगरी चढली जास्त.
पाहिले का? हा तर तेव्हा बायाचा खेळ, त्याला काय नाही ते पिक्चरचं नाव होतं नटरंग खेळ मांडेला, तसा आहे बायाची.